बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द. स. काकडे लिखित कथा शर्यत. आजचा चैती पुनवचा दिवस म्हणजे मळाबाईच्या घाटावर गाड्यांच्या शर्यती लावण्याचा दिवस. ह्या गाड्यांच्या शर्यतीत जो चार बैलांचा गाडा मळाबाईचा घाट यशस्वीरित्या सर्वात कमी वेळात चढून जाई त्या गाड्याला रोख रुपये 151 आणि एक नारळ असा इनाम गावच्या सरपंच साहेबांच्या हस्ते मोठ्या सन्मानाने दिला जाई. हा इनाम जिंकण्यासाठी आज जो तो गावकरी आपापली नांगरणीनंतर ताजी केलेली धुरकरी आणि चावरकरी बैल गाड्याला जुंपून शर्यतीत भाग घेण्यासाठी मोठ्या उत्साहानं मळाबाईकडे येत होता. ह्या येणाऱ्यामध्ये वैशाख खेड्याच्या दौलती पाटील हा देखील आपली खिल्लारी बैल गाड्याला जुंपून आला होता. सतत 5 साल हे शर्यतीचं इनाम तो जिंकत आला होता. त्याच्यासोबत त्याचा लाडका गडी सावळ्या हाही आला होता. दौलती पाटलाप्रमाणेच घाटीक मळ्यातला विश्वासराव लेंडा हा देखील आपल्या चारी बैलांचा गाडा घेऊन आला होता. टक्कर देत होता, पण त्याचा निभाव लागत नव्हता. थोडक्यावरून त्याचा पहिला क्रमांक हुकत होता, घसरत होता आणि ह्यामुळं दौलती पाटलाचं अनिशास लागी लागत होतं. पण ह्या साली विश्वासराव लेंडा मोठ्या तयारीनं आला होता. ह्या सालचं इनाम जिंकायचंच या ईर्ष्येनं आला होता तो. आज 5 साल तो ईर्ष्येनं येत होता, पण त्यावेळी त्याची केवळ ती ईर्ष्या होती. बैल तशी दमदार नव्हती, पण आता त्यानं बैल बदलली होती. खास गाड्यासाठी त्यानं नवी बैल घेतली होती. ह्या बैलांना त्यानं वर्षभर चांगली चांगली खादड चारली. शेंगा, पेंड, अंडी, हिरं हिरं कडवाळ, घास, मका सारं सारं बैलांना चारलं. आणि ह्या खादडीच्या मारानं त्याच्या बैलांचा वान बदलला होता. हिरा चारा खाऊन सरवणात जशी बैल होतात तशी त्याची बैल झाली होती. त्यांना ताकदीच्या पनळ्या पडल्या होत्या. चैती पुनव जेव्हा 2 महिन्यावर येऊन ठेपली तेव्हा तर विश्वासरावानं हत्तीगत लोळ बनलेल्या आपल्या बैलांना अंधारी दिली होती. त्यांना उजेड असा दिसूच दिला नाही. सारं काही त्यांना जाग्यावरच चारलं होतं, पाजलं होतं. एक वेळ तो स्वतःच्या खळग्याचे आवाळ करीत होता, पण बैलांचं सर्व काही अदबशीर करीत होता. यामुळं बैलांना निराळीच तेजी चढली होती. त्यानं ती मोठ्या गुरमीत डिरक्या फोडू लागली होती. ती डिरकी ऐकून नौका मनुष्य नकशिकांत थरथरत होता, काळजात धडधडत होता.
आता मळाबाईच्या घाटाच्या पायथ्याशी जेवढं गाडं सुटलं होतं त्या सर्वात विश्वासरावाचा गाडा राजा दिसत होता, उठून दिसत होता. दर साल मार मिजासीनं इनाम जिंकणारा दौलती पाटलाचा गाडा त्या गाड्यापुढे एकदम बुळा दिसत होता. लोक बोलत होते, औंदा विश्वासराव नक्की इनाम जिंकणार, लईच तयारी आप्याट हो. ते खरंही होतं. मळाबाईच्या अवघड घाटावर गाड्यांची शर्यत सुरू व्हायला अजून एक कलाकाचा अपवाद होता. म्हणून काही गाडीवाले आपल्या बैलांना आधीच चापकानं फोडून फोडून घेत होते. त्यांना टोकदार परहानी डॉक्टराच्या सुईगत खसाखसा टोचीत होते, त्यांना पिसळवीत होते, बेफाम करीत होते. यात दौलती पाटीलही सामील होता, कारण तो विश्वासरावाची ताकदीची बैल पाहून टरकलाच होता. विश्वासराव मात्र आपल्या बैलांना मारत नव्हता, मायनं थोपटत होता. त्यांना गहिवरून सांगित होता, शेलाऱ्या, पैंजन्या, महाद्या, पैठाण्या, औंदा इनाम जिंकायला वावर बाबानू. जका तुम्ही आमच्या आबरूचा नारळ फोडला तर मी येडा होईल रे येडा. जिंकला तर थापलिंगचा घाट काय, कोरतन, धामणी, खडकी, पिंपळगाव साऱ्या घाटांची शर्यती खेळायला तुम्हाला घेऊन जाईल. तुमच्यावरच समधी मदार. घाटाच्या उजव्या बाजूला शर्यतीचा निर्णय लावणारी पंचमंडळी खुर्च्या आणि टेबल मांडून बसली होती. टेबलावर एक घड्याळ ठेवण्यात आलं होतं. घड्याळात पाहून कोणाचा गाडा किती वेळात गेला ह्याची नोंद होणार होती आणि शेवटी निर्णय लागणार होता. ज्याचा गाडा सर्वात कमी वेळात जाईल त्या धन्याला प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यात येणार होतं. आजची गाड्यांची शर्यत पाहण्यासाठी खूप माणसं जमली होती. काही शौकीन तर संगमनेर, पारनेर, खेड, जुन्नर, आंबेगाव इतक्या लांब लांबच्या भागातून आले होते. त्यामुळे अलोट गर्दी झाली होती. खाली बूट टेकायला सुद्धा जागा दिसत नव्हती. काही मंडळी तर घाटाच्या दोन्ही बाजून असल्या उंच उंच टेकड्यावर जाऊन बसले होते. उद्देश एकच, शर्यत चांगली पाहता यावी. बरोबर 4 वाजता मानाचा गाडा सुटल्यावर खऱ्या शर्यतीला सुरुवात झाली. प्रत्येक वेळी एकच गाडा घाटाखाली आखून दिलेल्या रेषेजवळ येई. मग तिथं उभा असलेला मनुष्य हातातील निशाण हलवी आणि तोंडातली शिट्टी जोरात वाजवी. आणि नेमका त्याच वेळी गाडा सुटला जाई. तो गाडा जेव्हा शिट्टी वाजवी, हातातील निशाण हलवी, मग गाडा किती वेळात गेला ह्याची घाटाखाली पंचमंडळी नोंद करीत होती. एकदा सुटलेला गाडा परत सोडला जाणार नाही हा मोठा नियम आधीच दौंडी पिटून सांगितला गेला होता. त्यामुळे कसलीच कटकट होत नव्हती.
दौलतराव पाटलाचा गाडा जेव्हा आखून दिल्या रेघोटीजवळ आला तेव्हा लोकांनी बुडं चाळवली. झाडावर बसल्याने डोळ्यासमोरची पानं तोडली. घाटाच्या दोन्ही बाजूस उभे असल्याने टाचा उंचावल्या. दौलती पाटलाचा गाडा कधी सुटतोय असं त्यांना झालं होतं. सावळ्याला गाड्यात बसून दौलती पाटील गाड्याखाली उतरला आणि डोक्यातील फेटा काढून गाड्यापुढं नाचू लागला. मोठमोठ्यानं आरोळ्या ठोकू लागला. गुलाल भंडार उधळू लागला. गाड्यापुढं नाचाय बिचायचं झाल्यावर दौलती पाटलानं सावळ्याला गाड्यातून खाली उतरवलं आणि स्वतः गाड्यात चढला. त्याच्या हातात आसूड देऊन बैलांना फोडायला लावलं. बैल चवताळली आणि शिट्टी वाजली. निशाण हल्लं. दौलती पाटलाचा गाडा नेहमीप्रमाणे बेफामपणे उरावरचा घाट चढून गेला. टाळ्यांचा कडकडाट झाला. लोकांच्या आग्रहावरून पंचांनी जाहीर केलं, आत्तापर्यंत जे 50 गाडं घाट चढून गेलं तेवढ्या गाड्यात दौलतराव पाटील आघाडीवर आहेत. अजून 25-30 गाडा आहे, ते सर्व चढून गेल्यावर खरा निर्णय आम्ही जाहीर करू. आत्तापर्यंत आपला गाडा सरस आहे हे ऐकून दौलती पाटलाला फुरान चढलं. तो मोठमोठ्यानं आरोळ्या ठोकू लागला. पटका काकलावर भंडार गुलाल उधळू लागला, नाचू लागला. त्याला वाटत होतं आपणापुढं आता कुणीच जाणार नाही. मागच्या 5 सालाप्रमाणे औंधाचंही इनाम आपण जिंकूच. पण सावळ्यानं खरी परिस्थिती हेरली होती. विश्वासराव लेंड्याची चपळाई त्याला चांगली ठाव होती. त्याच्या बैलांची ताकदही त्यानं जाणली होती. साऱ्या लोकांनी जाणली होती. एवढं काय, पण पंचमंडळांना सुद्धा विश्वासरावाचा गाडाच प्रथम येणार हाही जबरदस्त विश्वास होता. म्हणून सावळ्या आपल्या धन्याजवळ गेला. कानाला लागून म्हणाला, धनी, हे तुमचं नाचणं, वराडणं, गुलाल भंडार उधाळणं फुकाचं आहे बघा. आ वय, आपला गाडा आत्तापर्यंत पहिला हा ही बाब खरी, पण औंधाची इसासरावाची तयारी आपल्या परी 100 पटीनं भारीच आहे बघा. त्याच्या गाड्याच्या बैलांचा जीव तो नक्की आपल्याला डाळणार. समधी जत्रा बोलती असं पंचमंडळी सुधीक असंच कुजबुजते आहेत. सावळ्याच्या त्या शब्दानं दौलतीची इंगळी कडकडून डसल्या गत झालं. पण ती परिस्थिती खरी होती. दौलती पाटलानं मग सहज घाटावरती उभ्या असल्या विश्वासरावाच्या बैलाकडं पाहिलं. तो ती बैल माती उकरीत होती, डिरक्या फोडीत होती. 10-15 रगेल पहिलवान मंडळी त्यांना आकळीत होती. तरी ती ऐकत नव्हती. सारखी उड्या मारीत होती. त्यांना भलताच मद चढला होता. त्या मदात ती गाडा फेकीत नेणार होती. डोळ्याची पापणी लवती तोच घाट पार करणार होती. हमखास प्रथम क्रमांकाचं इनाम जिंकणार होते.
इसासरावाच्या गड्यानं जर आमदा इनाम जिंकलं तर? दौलतरावाच्या डोक्याच्या वारुळातून कटू विचारांचा नाग फडा काढून बाहेर डोकावला, सळसळला आणि दौलती पाटील परत शहारला. विश्वासराव लेंड्यानं जर इनाम जिंकलं तर त्याचा 5 सालाचा इतिहास पुसला जाणार होता, त्यावर पडदा पडला जाणार होता आणि मग विश्वासरावाचा बोलबाला होणार होता, त्याच्या नावाचा जय जयकार होणार होता. दौलती पाटलाची इज्जत जाणार होती. पाटील म्हणून गावात त्याला तोंड दाखवायला लाज वाटणार होती. पिंपळवाडी गावात त्याला हवा तसा मान मिळणार नव्हता. नाही नाही, इनाम आपणच जे काय हवं. दौलती पाटील स्वतःशीच बडबडला आणि मग दौलती पाटलाची नजर विश्वासरावाच्या गाड्याच्या आखावर खेळली आणि का कोण जाण तो चमकला. त्यानं सावळ्याला म्हणलं, सावळ्या. बोला पाटील. इसासराव लेंड्याचं नवं बैल लईच अप्याट आहेत. होय, इनाम नक्की मारतील बघ. असंच मला बी वाटतंय. आपलं तोंड काळं होणार पाटील. योग तोडगा आहे बघ, मात्र तू चपळाईनं कराय हवा. कोणच्या ध्यानामध्ये आलं नाही पाहिजे. अहो पाटील, ह्यो सावळ्या तुमच्या शब्दाला खाली पडू देणार नाही, तुमचं काम करणार. हा शाबास. 20-25 गाडा चढून गेल्यावर विश्वासरावाचा तुफान गाडा आखून दिल्या रेघोटीजवळ आला. तेव्हा झाडावरची लोक सावधपणे बसली. भुईला बसली, तटकन उठली. गाडा सुटायच्या आधीच साऱ्यांनी पटका हवेत उडवलं. मुस्कुटात बोट खुपसून शिट्ट्या वाजवल्या. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. वाजंत्री तर विश्वासरावाच्या गाड्याला गराडा मारून डपडं फुटेपर्यंत टिपरू मारू लागलं. गाल फुगून फुगून शिंगाड पिपाणी धोदाना वाजवू लागलं. उकळीतून आवाज निघत होते आणि बैल बेफाम बनत होते. विश्वासराव भारून गेला होता. आजचा इनाम आपण मारणारच हा त्याचा जबरदस्त आत्मविश्वास होता. सारं काही शांत झालं. लोकांचे श्वास रोधले गेले आणि विश्वासराव मोठ्या रुबाबात गाड्यात चढला. बैलांचा कासरा हातात घेऊन त्यानं एक हात वर उंचावला. परत टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला आणि रेगोटीजवळच्या माणसानं जीव खाऊन शिट्टी वाजवली. निशान हलवलं. त्याचवेळी विश्वासरावाच्या बैलांनी उड्या मारल्या. भिंगरे गत त्यांनी घाटाच्या मध्यापर्यंत गाडा फेकीत नेला. दुसऱ्या क्षणाला घाट पार केला जाणार, बैल वाघाचं पलान मारणार. तो दुर्दैव आड आलं. गाड्याची डावी बाजू दानकन खाली आपटली. बैल बिचाकली. त्यांचं अवसान गायबच झालं. ती जागीच थांबली. लोकच मग चपळाईनं वर पळाले. त्यांनी विश्वासरावाचा गाडा घाटाच्या वरच्या टोकापर्यंत लोटीत नेला. विश्वासरावाचा चेहरा पांढरा फटीक पडला.
दुर्दैवानं त्याच्या आशा आकांक्षेच्या मलिद्याचा घास घेतला होता. ऐनवेळी गाड्याच्या डाव्या बाजूला चाकानं दगा दिला होता. सर्व गाडे चढून गेल्यावर निकाल ऐकण्यासाठी सर्व लोक पंचमंडळीच्या समोर गर्दीनं बसली. निकाल तयार झाल्यानंतर पंचापैकी एक जण उठला. त्यानं निकाल जाहीर केला. प्रिय गावकऱ्यांनो, औंदा 7500 पेक्षा जास्त गाड्याने शर्यतीत भाग घेतला होता. त्यात विश्वासराव पहिले येणार हे तुम्हा आम्हाला पहिलंच ठावं होतं, पण त्याचं दुर्दैव त्यांना अडालं. नियमामुळं त्यांचा गाडा आम्हाला परत सोडता येत नाही, नाईलाज म्हणून. बरं असो, तर दौलत पाटील ह्यांचा गाडा गेल्या 5 वर्षाप्रमाणे औंधाही प्रथमच आला, म्हणून हे इनाम त्यांनी सरपंच साहेबांच्या हस्ते स्वीकारावं. दौलती पाटील खाली मान घालून बसला होता. तो थरथरत होता, लटलट कापत होता. त्याला उठण्याचं धैर्य होईना म्हणून सावळ्या उठला. त्यानंच इनाम स्वीकारला. दौलती पाटील नेहमीप्रमाणे इनाम घ्यायला का आला नाही हे लोकांना कळेनाच. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.